राज्य विधानसभेमध्ये निवडून आलेल्या सगळ्या सदस्यांचा शपथविधी होतोय आणि अध्यक्षांची निवड यासाठी आजपासून विधानसभेच्या 3 दिवसीय अधिवेशनाची सुरुवात झाली आहे. भाजपचे ज्येष्ठ आमदार कालिदास कोळंबकर यांना हंगामी अध्यक्षपद दिलं गेलेलं आहे आणि विशेष अधिवेशनामध्ये विधान परिषद सभापतींची निवड होण्याची शक्यता आहे. मागच्या 2 वर्षापासून विधान परिषदेचं सभापतीपद रिक्त होतं, तर सोमवारी विधानसभा अध्यक्षांची निवड होणार आहे आणि याच दिवशी विधान परिषदेच्या सभापतींची निवडणूक होण्याची शक्यता आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, विधान परिषदेचे सभापती किंवा मग विधानसभेसाठी म्हणून अध्यक्ष या गोष्टींची जी काही निवड असेल या पदांसाठीची ती नेमकी कशी असेल? नार्वेकरांचं नाव पुन्हा एकदा यासाठी चर्चेत सुद्धा आहे.
आणि दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. विधान परिषदेच्या विधानसभेच्या अध्यक्षाची निवड ही सोमवारी होणार आहे. उद्या 12 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरला जाईल. राहुल नार्वेकर यांना रिपीट टर्म मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तेच होतील अशी शक्यता आहे. मात्र ते न झाल्यास एखाद्या ज्येष्ठ नेत्याला जे आहे ते विधानसभेचं अध्यक्षपद दिलं जाईल. आता विधान परिषदेच्या सभापती संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे. रामराजे निंबाळकर हे निवृत्त झाल्यानंतर विधान परिषदेचं सभापतीपद सुमारे 2 वर्ष जे आहे ते रिक्त होतं. सर्व कामकाज विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे याच पाहत होत्या.
जी.
मात्र आता जी माहिती मिळते त्याच्यानुसार उपसभापती पदासाठी नीलम गोऱ्हे ज्या आहेत त्यांचंच नाव सभापती पदासाठी जवळपास निश्चित झाल्याचं कळतंय. महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभापती या नीलम गोऱ्हे होण्याची शक्यता आहे. खरं तर राज्य सरकारची एक योजना होती, त्या योजनेमध्ये महिला हे केंद्रस्थानी होते, लाडकी बहीण योजना. त्यामुळे या नव्या सरकार आल्यानंतर विधान परिषदेचं जे आहे सभापतीपद एका महिलेला देऊन एक वेगळी भावना किंवा एक वेगळा मेसेज निर्माण देण्याचा प्रयत्न सरकारकडनं केला जाईल. नीलम गोऱ्हे जर का विधान परिषदेच्या सभापती झाल्या तर त्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला विधान परिषदेच्या सभापती असतील. त्यामुळे एक वेगळं सन्मान, एक वेगळा मान आणि एक वेगळा मेसेज राज्यभरामध्ये, देशभरामध्ये जाईल.
जी.
महिलेला विधान परिषदेचं सभापती पद दिल्यामुळे सरकारविषयी एक वेगळा मेसेज येईल आणि त्याच कारणाने आणि नीलम गोऱ्हे यांचा अनुभव बघता नीलम गोऱ्हे यांना सभापतीपद दिलं जाण्याची शक्यता आहे.
निश्चित. अगदी. निश्चित. पंकज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.